विजयी भव एक इतिहास शाहू विचारातून निर्माण झालेला. लेखक संदीप रामराव काळे. विजयी भव या पुस्तकाचं अभिवाचन. या भागात आपण ऐकूयात सी ए पी एफ मध्ये असलेले अधिकारी AJIT HANDE यांच्याशी साधलेल्या संवादाचा ध्वनिमुद्रित भाग. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कापरे वस्ती या छोट्याशा खेडेगावामध्ये प्राथमिक शिक्षण घेतलेला एक सर्वसाधारण विद्यार्थी. पुढं इयत्ता आठवीपर्यंत भारत हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज जेऊर तालुका करमाळा या ठिकाणी शिक्षण घेतो. आठवीपर्यंत त्या विद्यार्थ्याची शैक्षणिक प्रगती ही साधारणच. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी इयत्ता नववीमध्ये आपल्याला चांगल्या ठिकाणी प्रवेश मिळावा म्हणून सोलापूर येथील नामांकित डी जे असावा हायस्कूलला प्रवेश मिळावा म्हणून त्या ठिकाणी जातो. तेव्हा त्या विद्यार्थ्याची गुणपत्रिका व ग्रामीण पेहराव पाहून तिथला एक शिक्षक त्या विद्यार्थ्याचा इंटरव्ह्यू घेतो आणि त्याची शैक्षणिक गुणवत्ता पाहता त्याला सांगतो की तू एखाद्या दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश घे, इथं खूप हुशार विद्यार्थी आहेत, तुला इथं जमणार नाही. परंतु या विद्यार्थ्याची विनवणी आणि आत्मविश्वास पाहून सरांनी त्याला प्रवेश दिला. प्रवेश प्रक्रियेमध्ये आलेल्या अडचणी आणि झालेला त्रास हा आपली शैक्षणिक गुणवत्ता कमी असल्यामुळे झाला. ह्या गोष्टीचा परिणाम त्या विद्यार्थ्यावर एवढा झाला की त्या विद्यार्थ्यानं त्याच दिवशी ठरवलं की आता आपल्याला मेहनतीनं अभ्यास करायचा आहे. मग याच विद्यार्थ्यानं इयत्ता नववीमधून या शाळेतून प्रथम क्रमांक मिळवला. इयत्ता दहावीमध्ये सुद्धा शहाण्णव टक्के गुण घेऊन त्या नामांकित शाळेतून प्रथम येण्याचा मान मिळवला. इंग्रजी या विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवून या विद्यार्थ्यानं एक हिशेब चुकता केला होता. ज्या सरांनी या विद्यार्थ्याचा इंटरव्ह्यू घेतला होता, दोन वर्षाच्या काळामध्ये ते सर या सर्व गोष्टी विसरून गेले होते, परंतु तो विद्यार्थी ही गोष्ट कधीही विसरला नव्हता. निरोप समारंभाच्या दिवशी जेव्हा या विद्यार्थ्याचा शाळेत मोठा सत्कार शाल श्रीफळ देऊन त्याच सरांच्या हस्ते झाला, भाषणं झाली, गुणगौरव झाला, या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना तो विद्यार्थी म्हणाला, माझा या शाळेचा पहिला दिवस आजही मला जशाच्या तसा आठवतो. तेव्हा मला या ठिकाणी प्रवेश घेताना इंटरव्ह्यू द्यावा लागला होता, विनवण्या कराव्या लागल्या होत्या आणि आज हा शेवटचा दिवस जेव्हा माझा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला जात आहे, माझा गुणगौरव केला जात आहे. शाळेत प्रवेश घेताना मला एक सर म्हणाले होते, तुला जमणार नाही. आज या क्षणाला मला त्या सरांना विचारायचं आहे, काय सर आता जमले का? अशा या जिद्दी विद्यार्थ्याचं नाव अजित रामचंद्र हांडे, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील मूळ रहिवासी असणारे अजित रामचंद्र हांडे यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कापरे वस्ती इथं आजी आजोबांच्या जवळ राहून झालं होतं.
वडील पोलीस खात्यामध्ये असल्यामुळं दोन ते तीन वर्षात सातत्यानं त्यांच्या बदल्या होत होत्या. अशा अवस्थेत छोट्या अजितला घेऊन कुठं फिरायचं म्हणून आजी आजोबांच्या जवळ राहून AJIT HANDE यांचं प्राथमिक शिक्षण झालं होतं. खेडेगाव असल्यामुळं गावात खेळणं, बागडणं, आजोबांसोबत आठवडी बाजारात जाणं, आजी आजोबाचा लाडका नातू यामुळं अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष आणि म्हणूनच अभ्यासात सर्वसाधारण प्रगती. पुढं वडील रामचंद्र हांडे यांची बदली जेऊर तालुका करमाळा इथं झाल्यावर हा छोटा अजित जेऊर इथं आईवडिलांच्या जवळ गेला. आठवीपर्यंत शिक्षण भारत विद्यालय व ज्युनियर कॉलेज जेऊर या ठिकाणी घेतलं. पुढे वडिलांची बदली सोलापूर इथं झाल्यामुळं छोट्या अजितला सुद्धा सोलापूर इथं जावं लागलं. सोलापूर येथील नामांकित डी के असावा हायस्कूलमधून इयत्ता दहावीला शहाण्णव टक्के गुण घेऊन शाळेतून पहिला येण्याचा मान मिळवला. पुढे सोलापूर येथीलच A D Joshi junior college Solapur इथं अकरावीमध्ये प्रवेश घेण्यासाठी प्रवेश फॉर्म भरला. दहावीमध्ये शहाण्णव टक्के गुण घेतल्यामुळं अजितचा आत्मविश्वास वाढलेला होता. अकरावीमध्ये प्रवेश घेताना A D Joshi junior college या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेची लिस्ट लागत होती आणि त्यामध्ये गुणानुक्रमे पाच विद्यार्थ्यांना फीसमध्ये फार मोठी सवलत मिळत होती. शहाण्णव टक्के गुण घेतल्यामुळं माझासुद्धा नंबर या टॉप फाईव्हमध्ये लागेल असं अजितला वाटत होतं. परंतु जेव्हा प्रत्यक्षात मेरिट लिस्ट लागली तेव्हा अजितच्या लक्षात आलं की या ठिकाणी तर हुशार विद्यार्थ्यांचा खूप भरणा पडलेला आहे. शहाण्णव टक्के गुण घेतलेला अजित या ॲडमिशनच्याच मेरिट लिस्टमध्ये छत्तीसाव्या क्रमांकावर होता. त्यामुळं आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागेल हाच विचार करून अजित अभ्यासाला लागला. या ठिकाणी बारावीला चौऱ्याण्णव टक्के गुण घेऊन तो पास झाला. ग्रामीण भागातील वास्तव्यामुळं बालपणात राहिलेले समाजजीवन, आपल्या घरची आर्थिक परिस्थिती, आजी आजोबांचा गावात असलेला मान सन्मान, वडिलांची पोलीस हवालदार म्हणून असलेली नोकरी, त्यामध्ये अजितसह मोठा भाऊ आणि बहीण यांच्या शिक्षणाचा खर्च, यामुळे वडिलांची होत असलेली आर्थिक फरफट आणि या सर्व गोष्टीची जाणीव झालेला अजित. या सर्व गोष्टींचा परिणाम जेव्हा अजितवर झाला तेव्हा तो आठवीच्या नंतर अभ्यासाला लागला. अजित आठव्या वर्गात असतानाच कुर्डू गावचे रहिवाशी आणि नागराज मंजुळे यांचे चुलत भाऊ बालाजी मंजुळे हे यू पी एस सीमधून I A S officer झाले होते. त्यांचा ऑल इंडिया रँक छप्पन्नावा होता. त्यावेळेस बालाजी मंजुळे यांना मिळणारा मानसन्मान आणि गावात त्यांच्याबद्दल असलेला आदरभाव पाहून बाल अजितला वाटलं की आपण सुद्धा I A S झालं पाहिजे. बालवयातील ही प्रेरणा बारावीनंतर अधिक दृढ होऊ लागली. AJIT HANDE यांनी ठरवलं की बारावीनंतर आपल्याला यू पी एस सीचा अभ्यास करायचा आहे. अशा प्रेरणेनं झपाटलेला अजित जोमानं अभ्यास करू लागला. अशाच अवस्थेमध्ये एका मुलीनं त्याला प्रपोज केलं तेव्हा तो मोठ्या विश्वासानं त्या मुलीला सांगितलं, माझ्याकडे अशा गोष्टीसाठी वेळ नाही, माझ्याकडून माझ्या परिवाराच्या काही अपेक्षा आहेत आणि मला फक्त एवढंच माहीत आहे की त्या अपेक्षा मला लवकरात लवकर पूर्ण करायच्या आहेत.
बारावीनंतर अजितला U P S C civil सर्व्हिसेसचा अभ्यास करायचा ही गोष्ट मित्र, नातेवाईक, शिक्षक सर्वांना माहीत होती. त्यामुळे बऱ्याच जणांनी मग अजितला सल्ला दिला, तू बी ए किंवा बी एस सी कर, म्हणजे तुला अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेल. परंतु AJIT HANDE यांनी विचार केला की आपण जर U P S C clear करू शकलो नाही तर आपल्याकडे जबरदस्त बॅकअप प्लॅन असला पाहिजे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून AJIT HANDE यांनी इंजिनिअरिंग करायचं ठरवलं. जे डबल ईच्या स्कोअरनुसार त्यांना Government College of Engineering Pune येथे सिव्हिल इंजिनियर बी टेककरिता प्रवेश मिळाला. मोठ्या भावाने सुद्धा सिव्हिल इंजिनिअरिंग केलं होतं आणि बहीण मेकॅनिकल इंजिनिअरिंग करत होती. बहुतेक यामुळे सुद्धा त्यांनी इंजिनिअरिंगला जाण्याचं ठरवलं असेल. इंजिनिअरिंगच्या चार वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये AJIT HANDE यांनी केवळ इंजिनिअरिंगचा अभ्यास केला. यावेळी त्यांनी यू पी एस सीचा अभ्यास केला नाही, परंतु यू पी एस सी करायची हे डोक्यात असल्यामुळं इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात कॅम्पस सिलेक्शनमध्ये त्यांनी भाग घेतला नाही. शेवटच्या सेमिस्टरपासून यू पी एस सीचे basic N C E R टीपासून सुरुवात केलं. जून दोन हजार एकवीसला AJIT HANDE यांनी आठ पॉईंट तीन जी पी ए घेऊन सिव्हिल इंजिनियर ही पदवी पूर्ण केली. यू पी एस सीमध्ये अनेक पर्याय उपलब्ध असतात. आपल्याकडे फक्त I A S आणि I P S ह्याच दोन गोष्टी लोकांना माहीत आहेत असं AJIT HANDE सांगतात. AJIT HANDE यांच्या मते यू पी एस सी हे एक असे क्षेत्र आहे ज्यामध्ये आपल्याला एक सक्षम अधिकारी बनता येतं. अनेक लोकांचे प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह करता येतात. अजित म्हणतात, आपण पाहतो की बरेचसे अधिकारी जे फक्त कागदी घोडे फिरवत असतात, परंतु काही चांगले अधिकारी सुद्धा असतात जे लोकांचे प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह करू शकतात. त्यांना असलेले अधिकार हे जनतेच्या कल्याणासाठी वापरता येतात. प्रायव्हेट जॉब करणारी व्यक्ती ही एक सॅलरी घेते आणि त्याच्या चारपट हा कंपनीचा फायदा करून देते. आपल्या शिक्षणाचा इम्पॅक्ट हा फार छोटा असतो, परंतु सिव्हिल सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपल्या शिक्षणाचा इम्पॅक्ट हा अनेक लोकांवर पडतो. आपण त्यांना न्याय देऊ शकतो. हे सर्व सिव्हिल सर्व्हिसेसमधूनच होऊ शकते. म्हणून सिव्हिल सर्व्हिसेसला जाणं, त्याचा अभ्यास करणं हा महत्त्वाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी यू पी एस सी करायचं ठरवलं. यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये AJIT HANDE दिल्लीला गेले. मोठा भाऊ हा आधीच I A एसचा अभ्यास करण्यासाठी दिल्ली इथं गेला होता. तसंच कॉलेजचे अनेक सिनियरसुद्धा दिल्ली इथं प्रिपरेशनकरिता गेले होते. दोन हजार एकवीस बावीस AJIT HANDE यांनी यू पी एस सीचा अभ्यास केला. दहा महिन्याकरिता क्लास लावला होता, परंतु लॉकडाऊनच्या भीषण परिस्थितीमध्ये क्लासेस होणं शक्य झालं नाही. मग सिनियर मित्रांसोबत चर्चा करून सेल्फ स्टडी करण्यावर त्यांनी भर दिला. अजित यांनी दररोज जवळपास आठ ते दहा तास अभ्यास केला.
दोन हजार बावीसला यू पी एस सीचा अटेम्प्ट दिल्यानंतर AJIT HANDE यांनी प्रिलिम क्लिअर केली, परंतु मेन्स क्लिअर झालं नाही. त्यामुळं दोन हजार तेवीसला पुन्हा यू पी एस सीची प्रिलिम क्लिअर झाली, परंतु यावेळेसुद्धा मेन्स क्लिअर झालं नाही. घरची आर्थिक परिस्थिती, वडिलांचे नोकरीत राहिलेले अत्यंत कमी वर्ष, तीन मुलांचा खर्च यामुळं वडील सेवानिवृत्त होण्यापूर्वी आपण नोकरीवर लागलं पाहिजे हा विचार डोक्यात घेऊन AJIT HANDE यांच्या मोठ्या भावानं यू पी एस सी केवळ एक अटेम्प्ट दिला असताना सुद्धा तो पुढे कंटिन्यू न करता एम पी एस सी मार्फत मिळालेली जलसंपदा विभागातील असिस्टंट इंजिनियरची नोकरी स्वीकारणं आपलं कर्तव्य समजलं. त्याच दरम्यान बहिणीचं लग्न झालं. पुन्हा घरची आर्थिक परिस्थिती या सर्वांचा परिणाम AJIT HANDE यांच्यावर सुद्धा झाला आणि म्हणूनच त्यांनी दोन हजार तेवीसला सी ए पी एफची परीक्षा दिली. प्रिलिम, मेडिकल, फिजिकल आणि इंटरव्ह्यूसुद्धा क्लिअर केला. AJIT HANDE यांच्या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासामध्ये सारथीची साथ त्यांना मिळाली. अभ्यास करताना अनेक वेळा सारथीची मदत मिळाली. सी ए पी एफच्या इंटरव्ह्यूकरिता त्यांना स्कॉलरशिपसुद्धा मिळाली. पैशापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे मेन्सचा अभ्यास आणि इंटरव्ह्यूकरिता गायडन्ससुद्धा सारथीकडून मिळालं. अजित सांगतात की अशोक काकडे सर आणि निंबाळकर सर यांनी आमच्याकरिता इंटरव्ह्यू अरेंज केले होते, ज्याचा फायदा आम्हाला सी ए पी एफच्या इंटरव्ह्यूमध्ये नक्कीच झाला. जीवनातील कठीण प्रसंगाचा सामना करत असताना AJIT HANDE म्हणतात की जीवनात अप्स अँड डाऊन्स येतच असतात. जेव्हा आपण अपयशी होतो तेव्हा आपल्यामध्ये निराशा येते. यू पी एस सी खूप कठीण आहे असं वाटतं. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला आलेले प्रॉब्लेम्स हे खूप मोठे आहेत. अशावेळी मी थोर महापुरुषांना फॉलो करतो, जसं की शास्त्रज्ञ किंवा नोबेल प्राईज विजेते. हे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष एकाच ध्येयाने झपाटलेले असतात. त्यांना अनेकदा अपयश येतं, तरीसुद्धा निराश न होता ते आपले प्रयत्न करत असतात, कारण त्यांना माहीत असतं की त्यांच्या आयुष्याचं सार्थक ह्याच गोष्टींमध्ये आहे. तेव्हा मी सुद्धा ठरवतो की माझ्या आयुष्याचं सार्थकसुद्धा याच गोष्टीत आहे. मग मी माझ्याच सार्थकासाठी प्रयत्न करू शकत नाही का, असे मी माझ्या मनाला समज देतो. अपयश पदरी आल्यावर लोक कमेंट करतात. अजित यांचे वडील निवृत्त झाले होते. मोठ्या भावाचं स्वप्न I A S होण्याचं असताना सुद्धा एम पी एस सी मार्फत मिळणारा जॉब भावाला स्वीकारावा लागला. त्यानंतर मोठे भाऊ आणि बहीण यांनी अजितला खूप मदत केली. ही सर्व परिस्थिती AJIT HANDE यांना सुद्धा कळत होती. त्यामुळेच आपण U P S C mains clear करू शकलो नाही. परिपक्वता यायला काही कालावधी लागतो. त्यामुळं सी ए पी एफची मेन्स आणि इंटरव्ह्यू क्लिअर झाला. यामध्ये त्यांचा ए I R हा क्रमांक होता सव्वीस. पोलीस व्हेरिफिकेशन झालं आहे. एक वर्षाचं ट्रेनिंग झाल्यानंतर यू पी एस सीकडे वळणार आहे, असा आत्मविश्वास अजित बोलून दाखवतात. जिद्दी स्वभावाचे असल्यामुळं कधी बोलताना ते सहजच म्हणतात की जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं.
अपयशी व्यक्तीकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन हा वेगळा असतो आणि यशस्वी लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा वेगळा असतो. खरं पाहता व्यक्ती एकच असते. अपयशी होणारा विद्यार्थीच नंतर यशस्वी होतो आणि मग त्याच व्यक्तीचं मत हे समाज कन्सिडर करतं, त्याचं सिरियसली ऐकलं जातं. हा आनंदसुद्धा वेगळाच असतो. AJIT HANDE हे त्यांना मिळालेल्या सर्वात मोठ्या आनंदाविषयी सांगताना म्हणतात, मी माझ्या आईवडिलांसोबत जात होतो. वडील गाडी चालवत होते, मी मागे बसलेला होतो. आई समोरच्या सीटवर वडिलांच्या बाजूला बसलेली होती. अशातच दादाचा फोन आला आणि त्यानं सांगितलं, सी ए पी एफचा रिझल्ट आला आहे आणि तुझा all India rank twenty six आहे. तेव्हा वडिलांनी माझ्या पाठीवर थाप दिली. काहीच बोलले नाहीत. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आईला सुद्धा काय बोलावं सुचत नव्हतं. माझ्या डोळ्यातून सुद्धा पाणी येत होतं. पप्पांनी गाडी थांबवली आणि पाच दहा मिनिटं आम्ही फक्त एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत होतो. काय बोलावं काही सुचत नव्हतं. आईवडिलांच्या डोळ्यातले आनंदाश्रू हाच माझ्यासाठी जीवनातला फार मोठा आनंद आहे. सी ए पी एफमधून असिस्टंट कमांडंट पदावर निवड झालेले AJIT HANDE यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं आहे. लवकरच त्यांचं एक वर्षाचं ट्रेनिंग सुरू होईल आणि नंतर पोस्टिंग मिळेल. त्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा अभ्यास केल्यावर काही गोष्टी प्रकर्षानं जाणवतात. त्या म्हणजे त्यांनी बोलून दाखवलेला आत्मविश्वास आणि तुला जमणार नाही याचे बारावीमध्ये त्यांनी दिलेले उत्तर, आता जमले का सर, आता हेच उत्तर पुढे ते स्वतःला देतील आणि दोन वेळेस यू पी एस सी मेन्समध्ये आलेले अपयश पुसून नक्कीच I A S होतील यात काही शंका नाही. पुढील उज्ज्वल भविष्याकरिता AJIT HANDE यांना हार्दिक शुभेच्छा.